वर्तमानात पाहिलं तर मुंडे घराण्यातील 3 सदस्य हे राजकारणात आहे. त्यातल्या लोकसभेला पराभूत झालेल्या पंकजा मुंडेंचं भाजपनं विधान परिषदेवर पुनर्वसन केलंय, तर भाऊ धनंजय मुंडे विद्यमान आमदार असल्यामुळं परळीत त्यांची उमेदवारी फिक्स आहे. आता लोकसभेला तिकीट कापलेल्या प्रीतम मुंडेंसाठी देखील पक्षानं पुनर्वसनाचा मार्ग शोधल्याचं चित्र दिसतंय. त्या Shevgaon Pathardi Vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा होतीये. मात्र प्रीतम मुंडेंच्या या मतदारसंघातून निवडून येण्याच्या शक्यता काय, पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. पहिली शक्यता, शेवगाव पाथर्डीत मुंडे घराण्याची पकड. परळी विधानसभा मतदारसंघानंतर मुंडे घराण्यासाठी सर्वात सेफ मतदारसंघ जर कुठला मानला जात असेल तर तो म्हणजे शेवगाव पाथर्डी हा विधानसभा मतदारसंघ होय. म्हणजे स्वर्गीय gopinath munde हयात असताना त्यांनी Shevgaon Pathardi Vidhansabha मतदारसंघात आपली माणसं पेरायला सुरुवात केली होती. त्यातून gopinath munde हे इथं आपली मुळं घट्ट करत होते. मात्र अशातच गोपीनाथ मुंडेंचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यानंतर पंकजा मुंडेंनी जबाबदारी स्वीकारत परळीत शेवगाव पाथर्डीवर लक्ष द्यायला सुरुवात केली. एकदा त्या बोलताना म्हणाल्या होत्या, परळी माझी आई असेल तर पाथर्डी माझी मावशी आहे. त्यामुळे 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंच्या कट्टर समर्थक मानल्या जाणाऱ्या मोनिका राजळेंचा इथून विजय सोपा झाला होता. याच बाबींमुळे प्रीतम मुंडेंसाठी शेवगाव पाथर्डी मतदारसंघ सेफ असणार आहे. दुसरी शक्यता, शेवगाव पाथर्डीत वंजारी समाजाची असणारी निर्णायक मतं. Shevgaon Pathardi Vidhansabha मतदारसंघात वंजारी समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. त्याला दोन कारण आहेत. पहिलं म्हणजे वंजारी समाजाचं देवस्थान भगवानगड हे पाथर्डी तालुक्यात येतं, त्यामुळे राज्यभरातील वंजारी समाज हा इथं स्थलांतरित होऊ आला. शिवाय भौगोलिकदृष्ट्या हा मतदारसंघ परळीला जोडला गेलाय, त्यामुळे परळीचा वंजारी समाजही इथं स्थलांतरित झाला. यामुळेच निवडणुकीत इथं वंजारी समाजाचे मत निर्णायक ठरतात. अशातच pritam munde शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून उभ्या राहिल्या तर त्यांना नक्कीच फायदा होईल. तिसरी शक्यता आहे मोनिका राजळेंबद्दल असणारी नाराजी. शेवगाव पाथर्डीच्या विद्यमान आमदार मोनिका राजळेंना पक्षातूनच मोठा विरोध होताना दिसतोय. भाजपचे प्रदेश सचिव अरुण मुंडे आणि ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध करत इथून प्रीतम मुंडेंना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली. आता याचा विचार केला तर सध्याच्या संघर्षाच्या काळात स्थानिक कार्यकर्त्यांचा विरोध पत्करून विद्यमान आमदाराला पुन्हा उमेदवारी देण्याची चूक भाजप करणार नाहीये. त्यामुळे संभाव्य धोका ओळखून भाजप प्रीतम मुंडेंना मैदानात उतरवेल आणि मतदारसंघात जास्त कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे मुंडे घराण्याच्या मर्जीतले असल्यामुळे कोणी प्रीतम मुंडेंच्या उमेदवारीला विरोधही करणार नाही. शिवाय मोनिका राजळे ही पंकजा मुंडेंच्या समर्थक असल्यामुळे त्यांनाही माघार घेण्यात अडचण नसेल. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.